नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. दीपाली अशोक गवई हे पुणे येथील कुटुंब आहे. पूर्वीचे अनुप अशोक गवई, वय 8 वर्ष, इयत्ता तिसरी, पुणे येथे शिक्षण घेत आहेत. दीपाली अशोक गवई हे आहेत श्रामणेर भंतेजीच्या आई. चिवर धारण केल्यानंतर त्यांचं नाव अनिरुद्ध असं शिबिरात ठेवण्यात आलं आहे. ही क्लिप बनवण्याच्या पाठीमागं हेतू शुद्ध असा आहे की सतत मोबाईल चाळत बसणारे हे अनिरुद्ध भंतेजी यांच्यावर श्रामणेर शिबिराचा किती विधायक परिणाम झाला आहे हे आता आपल्याला पाहायचं आहे. दिनांक 11 मे 2025 रोजी आष्टी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथे आदरणीय भदंत धम्मसार देवळी, जिल्हा वर्धा यांच्या मार्गदर्शनाखाली श्रामणेर शिबिर घेण्यात आले. त्याचा परिणाम कसा झाला हे श्रामणेर भंतेजीच्या मुखातून आपण प्रत्यक्ष ऐकूया. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक मनोज बेळे, अमरावती.
आता वागायचं असं ठरवलंय की मी आता गौतम बुद्धाचं ज्ञान घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं ज्ञान घेऊन पूर्ण जीवनाला माझ्या सुखी बनवणार.
वा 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 वा. आणि म्हणजे सुखी बनवणार आणि परिवार आणि एक चांगला माणूस बनणार. हां, बुद्धाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाला गती देणार, धार्मिक कार्य करणार, समाजसेवा करणार, चांगला माणूस बनणार आणि बुद्धाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रमाण मानणार, बरोबर?
हां. हो. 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 हो.
बरं. अजून आणखी अजून काय काय वाटायला लागलं की चिवर घेण्याच्या पूर्वी जी स्थिती होती, म्हणजे चिवर घेण्याच्या पूर्वी कसं वाटत होतं आणि चिवर घेतल्यानंतर शिबिर संपत आलेलं आहे, आता काय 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 करावं असं वाटतं आता?
असं वाटतंय मला की मी पण एक दिवस गौतम बुद्धाचं ज्ञान घेणार.
वा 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 वा. गौतम बुद्धाचं ज्ञान संपादन करणार, स्वतः शांती प्राप्त करून घेणार, परिवाराला शांती देणार आणि इतर समाजाकडं लक्ष देणार, बरोबर?
हो.
बरं बरं. आणि आता शिबिर संपणार आहे, आज समाप्ती आहे. आता शिबिर संपल्याबरोबर शिबिर जी संपणार आहे, मग कसं वागायचं ठरवलं आता इथून पुढं?
मला असं वाटतंय की मी जेव्हा मोठा होईल तेव्हा मी पूर्ण महाराष्ट्रात गौतम बुद्धाचं नाव रोशन करेन.
हां. वा वा वा. साधू साधू साधू. म्हणजे भगवान बुद्धांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकाराची जाणीव ठेवणार, बरोबर? आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर मी मार्गक्रमण करणार, असंच ना?
पहा, इयत्ता तिसरीचे हे विद्यार्थी आहेत. त्यांचं पूर्वीचं नाव त्यांनी सांगितलं आणि आता चिवर धारण केल्यानंतर त्या या भंतेजींनी सांगितलं तिसरीच्या वयात किती प्रगल्भता या ठिकाणी आलेली आहे, किती विराट विचार, शिबिराचा परिणाम, संस्काराचा परिणाम. आणि आपण आता भंतीजीच्या ज्या आई आहेत, भंतीजीच्या ज्या आई आहेत त्या समोर आहेत. जय भीम. तुमचा मुलगा आहे हा? या आईनी, या पुण्याला राहत आहेत, यांनी आपला मुलगा शिबिरात घालायचा संकल्प केला आणि या मुलाला संस्कारित करायचा चंग बांधला. त्यामुळं आताच्या पूर्वीच्या विद्यार्थीं आताचा श्रामणेर असा मुलगा भगवान बुद्धासारखा घडवावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा घडवावा असा संकल्प या आईने केला. तुमचं नाव?
दीपाली अशोक गवई.
दीपाली अशोक गवई हे पुणे इथं राहतात आणि पुणे येथून या भातकुली तालुक्यात आष्टी जिल्हा अमरावती इथं शिबिरासाठी खास मुलाला आणलं आणि मुलाला एक बुद्धाच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वळणावर संस्कारित करायचा संकल्प या परिवाराने केला आहे. या भंतीजीची आई किती मोठ्या मनाची आहे की माझा मुलगा व्यसनमुक्त झाला पाहिजे, भावी जीवनात बुद्ध बाबासाहेबबद्दलची जी काही अपार करुणा असं सातत्य त्याचं टिकलं पाहिजे आणि समाजात वावरत असताना माझ्या मुलाची प्रतिष्ठा उंच व्हावी असा संस्कार त्याच्यावर व्हावा आणि त्याचं मंगल कल्याण व्हावं असा उदात्त हेतू ठेवून या परिवारानं या शिबिरात या छोट्याशा मुलाला टाकल्यानंतर शिबिरात संपन्न झाल्यानंतर मुलाची बोलकी प्रतिक्रिया अतिशय सुंदर अशी आहे.